आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023. वेळ दुपारी 3 ते रात्री 9 वाजता. RPD high school, Sawantwadi, Sindhudurg. Designer साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, tarot card reader, pottery, paintings, readymade dress, Malvani खाद्यपदार्थ stall, live portrait, caricature, tattoo आणि मेहंदी स्टॉल. प्राचीन खेळ गंजिफा 29 डिसेंबर 2023 सायंकाळी 5 वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे. आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत. भारताचे थोर शास्त्रज्ञ, गोव्याचे सुपुत्र डॉक्टर रघुनाथ माशेलकर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. भोसले नॉलेज सिटीत ते 1000 विद्यार्थ्यांशी संवाद साधतायत. यावेळी विद्यार्थ्यांना वाचनाचा सल्ला दिला. वाचनाशिवाय पर्याय नसल्याचं त्यांनी सांगितलंय. तंत्रज्ञानाच्या युगात आताची मुलं वाचनात कुठेतरी कमी पडतात अशी खंतही त्यांनी व्यक्त केली आहे.
तिथे म्हणून मला सांगावंसं वाटतं की वाचा, भरपूर वाचा. जसं आपण म्हणालात नॉलेज, ज्ञान हे कधी येतं? वाचूनच येतं ना. त्यामुळे भरपूर वाचा. मला तुमचं ग्रंथालय पाहून फार आनंद झाला, कळलं की नाही. मी पुस्तकांना माझा गुरु समजतो, कळलं का? त्यातनंच मी माझं लहानपणी <laughs> अनेक प्रयोग केले वाचण्यासाठी. मी मला आठवतं की आपण म्हणालात ना मॅजेस्टिक कोठावळे त्यावेळी होते. नवीन पुस्तकं, मला त्याचा वास फार आवडतो. नवीन पुस्तकाचा वास छान असतो बघा. जसा नव्या पहिल्या पावसाचा वास असतो किंवा लहान मुलाच्या टाळूचा वास असतो, तसा तो एक वास आहे. मला ते फार आवडायचं, पण ताकद नव्हती. मग मी कोठाळ्यांकडे जायचो आणि त्यांना म्हणायचो की मला पुस्तक द्या, मी तिथे फुटपाथवर कोपऱ्यात बसून वाचतो, खराब वगैरे काही करणार नाही, तसंच तसं तुम्हाला परत देतो. त्याच्यात अनेक प्रयोग केले. आपल्या प्रार्थना समाजला एक छोटंसं बुक स्टॉल होतं आणि त्याचे जे मालक होते ते दुपारी वामकुक्षीसाठी जायचे 3 तास, कळलं की नाही, साधारण 1ला जायचे, 4ला परत यायचे, दुकान बंद करायचे. मी म्हणायचो, अहो तुम्ही दुकान बंद करू नका, मी बघतो ते चालतो, कळलं का? आणि मी ते चालतो. त्याचा उद्देश काय, मला वाचायला मिळायचं पुस्तक. त्यानंतर आठवतं जे हातात येईल ते मी वाचायचो. म्हणजे वि स खांडेकर, ना सी फडके, नाथ माधव, हरिनारायण आपटे वगैरे वगैरे प्रचंड वाचलं, प्रचंड प्रचंड म्हणजे प्रचंड, काय विचारू नका. रहस्यकथा मला फार आवडायच्या. बाबूराव अर्नाळकर, मधुकर अर्नाळकर, तुम्हाला ते कॅरेक्टर्स आपल्यापैकी लहान मुलांना कल्पना नसेल, पण इतरांना कल्पना असेल, धनंजय, छोटू, काळा पहाड, संजय वगैरे ती कॅरेक्टर्स. तर मी ते पुस्तक आल्याबरोबर ते वाचून काढायचो. आणि मला आठवतं बाबूराव अर्नाळकरांकडे मी त्यांची स्वाक्षरी घ्यायला गेलो होतो, तर त्यांनी मला लिहिलं, अभ्यास सांभाळून रहस्यकथा वाचाव्या. <laughs> तो संदेश. आणि वाचायचं म्हणजे मला एवढी ओढ होती की पुस्तक उचललं की घरी जाईपर्यंत मी ते चालता चालता वाचायचो. करू नका असं, तुम्ही कुठे करू नका, कारण हे चुकीचं आहे तसं करणं, कळलं की नाही. मग शेवटी NCLला जेव्हा मी होतो तर मी काय करायचो, सकाळी आमचं हे मोकळं असायचं आणि तिकडे आजूबाजूला पाहायची आवश्यकता नाही, म्हणजे कुठे धडपडणार नाही, अशा स्ट्रेट रोडवर मी वाचायचो. कारण वाचणं आणि चालणं, कारण वेळ कुठेतरी वाचवायला पण पाहिजे ना, कारण अनेक जबाबदाऱ्या असतात. तर वाचत असलं तर दुसरं काही करता येत नाही, मग काय करायचं, तर मी ते करत असे. आणि आता काय झालं, आता मी जरा वेगळं करतो, कारण जे आपण वाचून शिकतो ते ऐकून पण शिकू शकतो. तर त्यामुळे मी सकाळी अर्धा तास आणि संध्याकाळी अर्धा तास चालतो. आणि काय असतं की का पण असतो की एक गैरसमज आहे की माशेलकरांना सगळं माहिती आहे, तर सगळीकडनं मला बोलवणं येतं भाषणं करायला. तर त्यामुळे एखादा जो ऑडियन्स असतो त्यांना काहीतरी उत्साहित करेल, त्यांना नवीन काहीतरी सांगेल अशी एक जबाबदारी असते नाही का. तर त्यामुळे मला भरपूर वाचन करावं लागतं, वाचायला वेळ नाही. तर मी आयपॅड वापरतो, कळलं की नाही, आणि रोज सकाळी 1-2 लेक्चर्स आणि संध्याकाळी 1-2 लेक्चर्स ऐकतो, त्यातनं ज्ञान मिळवतो नवीन नवीन ह्याचं. आणि जसं आपण हे करतो, आपण त्याला फिजिकल एक्सरसाइज चालायची वगैरे, माझी रोज सकाळी इवन बसून 1 तास कमीत कमी मी वाचतो, नवीन वाचतो. कारण असं आहे की ज्ञान एवढं भरभर भरभर वाढतं आहे, काय विचारू नका, कळलं का? आणि त्याच्यामुळे आपण मागे राहता कामा नये, हे एक हे असतं. आणि आता काय झालंय की ग्रंथालय ही सुद्धा खिशात आलेली आहेत नाही का. पुण्याची सगळी लायब्ररी ह्याच्यामध्ये आहे आज. पण ते वाचा, तुम्ही कुठल्या डिजिटलमध्ये वाचता का फिजिकलमध्ये वाचता का काय करता ते महत्त्वाचं नाही, पण ज्ञान असं हे माझ्या मते सर्वात महत्त्वाचं आहे. तर तसा मी थोडा वेडा आहे वाचनाच्या बाबतीत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.